तर आताशीच मैदानात राहुल दादा आलेले आहे आणि आता मथुर वर्सेस सुंदर आपल्याला मोठी अशी शर्यत बघायला भेटणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत ओवले फाटे येथे. तर चला तिथे ओवले फाटेवर कोणते कोणते नंदी आलेत ते बघूया. मथुर येणार आहे, सोन्या येणार आहे आणि ब बकासूर देखील येणार आहे. तर बघूया कोणत्या मोठ्या मोठ्या शर्यती होणार आहेत त्या देखील. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणते कोणते नंदी आलेले आहेत ते बघायला भेटतील. आणि आपल्या सेपरेट असे व्हिडिओ देखील पडणार आहे ज्या आपण मोठ्या शर्यत होतील त्यांच्या, तर त्या आपण नक्कीच बघा. चला मग डायरेक्ट आता अड्ड्यावर. तर आताशी आपण ओवल्या फाटीवर पोहोचलेलो आहे आणि बघा इथला नजारा कसा आहे. किती सारे नंदी आलेले आहेत, किती सारे बैलगाडा मालक वगैरे आपल्याला दिसतात. नमस्कार दादा, आपण इथलेत ना?
नमस्कार. हो, ववल्यातला.
आणि आपल्या बैलांचे नाव काय? याचा काय राणा ना?
राणा.
आणि त्याचा माऊली.
माऊली.
काय मग आज शर्यत बघायला भेटेल का?
शंभर टक्के मोठा धमाका आहे.
मोठा धमाका आहे काय?
शंभर टक्के.
मग शर्यत जमलेलं आहे का जमवणार आहेत?
जमलेली ना, नाव फिरवणार आहोत आपण.
हां
नियोजन आपला व्यवस्थित झालेला आहे आणि आपण नावच फिरवणार आहोत.
हां, म्हणजे प्रेक्षकांना आवडेल अशी शर्यत बघायला भेट.
शंभर टक्के प्रेक्षणीय लढत होणार, मोठी लढत होणार.
चला मग दादा तुम्हाला शुभेच्छा देतो शर्यतीसाठी.
Thank you.
समोर तुम्ही बघत आहात संदीपभाई माली यांचा भोपरगावचा राणा. बा कसा ॲग्रेसिव्ह राणा, कारण की खाली बघा कशा पद्धतीने त्यांनी तेल का केलेलं आहे, पूर्ण माती उकलून काढलेली आहे आणि त्या शिंगांना देखील लागलेलं आहे. फुल ॲक्टिव्ह आहे राणा, नेहमीच ॲक्टिव्ह असतो. आणि आज शर्यत जर जमली तर मोठी अशी शर्यत देखील आपल्याला बघायला भेटेल. आणि त्याच्याच बाजूला आपण बघतोय साबण, बघा आपल्याकडेच बघते लगेच. समोरच बघा तुम्ही अंजीर बघताय, आल्या आल्या त्यांनी लगेच माती घ्यायला स्टार्ट केलेलं आहे. फुल ॲक्टिव्ह आहे. हा कसा ॲग्रेसिव्हपणा दाखवतोय अंजीर. आणि कॅमेराकडे बघत आहे की नक्की काय चाललेलं आहे त्याच्याकडे. आणि आज शर्यत जर जमली मोठी अशी शर्यत आपल्याला बघायला भेटणार आहे. समोरच बघा पनवेल पडघ्याचा तुम्ही पक्षा बघताय आणि आजची सजावट देखील बघा किती सुंदर अशी सजावट केलेली आहे. फुल ॲक्टिव्ह पक्षा. समोरच तुम्ही हेडुसने गावचा सुंदर बघताय. सुंदरने देखील मोठ्या मोठ्या शर्यती केलेल्या आहेत आणि आजच्या दिवसात पण मोठी अशी शर्यत होऊ शकते असं वाटते, कारण की सुंदर आणि त्याच्याच बाजूला आपण राणा बघतोय. काय वाटते ही जोडी आपल्याला आज पलताना दिसेल का?
आताशी एंट्री झालेली आहे सुंदरची आणि बघा कशा पद्धतीने फुल ॲक्टिव्ह आहे सुंदर आणि भरपूर. तर मित्रांनो, आताशीच एक गोष्ट समजलेली आहे, वरदान पन्नास पन्नास ही जी शर्यत जी होणार होती वरदानच्या आजच्या दिवसात, ती शर्यत कॅन्सल झालेली आहे. कारण की वरदानच्या तब्येतीमध्ये म्हणजे तब्येत थोडी बरी नाही, कारण की आताशी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला दादांशी आणि दादा बोलले की बैलाची तब्येत बरी नाही, त्याला काही ड्रॉ डॉक्टर पण आलेला, डॉक्टर आता चेक करतोय, पण आज शर्यत होणार नाही. वरदानची जी मोठी शर्यत आपण बोललेलो की मोठी शर्यत होणार, ती आज होणार नाही. तर सर्वांनी या गोष्टीची नोंद घ्यावी आणि बघूया आणखीन कोणती कोणती बैलं आलेली आहेत आणि मोठ्याशा शर्यती कोणत्या कोणत्या होतात त्या तुम्हाला मी सर्व अपडेट देत राहीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही समोरच बघताय राजा राजा आणि त्याच्या मागे पॉवर, ही जोडी आपण बोलत असतो, राजा पॉवरची जोडी आजही मैदानात दाखल झालेली आहे. कारण की समोरच बघा तुम्ही पॉवर बघताय, ट्रिपल झिरो थ्री, ते शांत वाटणारा पॉवर खूप धुमाकूळ घालतो. कारण की आपण बोलतो जोडी राजा आणि पॉवर, गुरु आणि शिष्याची जोडी. तर आताशीच मैदानात राहुल दादा आलेले आहे. समोरच बघा तुम्ही वादल बघताय, वादलने खूप वादल आणलेलं आहे, कारण की बिंजोडमध्ये तसाच नाव वादलचा अजून कायम आहे. आज शर्यत वगैरे जमली तर नक्कीच ती आपण बघू, कव्हर करू. आणि लोकेशन बघा, शाळेच्या जवळ बांधले वादलाला, वाघाला. चला आता मैदानाकडे जाऊया, तिथे पण बघूया कसं काय आयोजन वगैरे आहे ते. तुम्ही समोरच बघत आहात J N P T express Ratan, आताशी एंट्री झालेली आहे रतनची. ह्या शर्यत आहे का? जमले नाही जमले ना? नाव दिले ना? नाव दिलेलं आहे बिंजोडसाठी. जर जोड झाला तर नक्कीच आपल्या शर्यत देखील बघायला भेटेल. समोरच बघा तुम्ही चिखल्याचा तेजा बघताय, बघा हाईटला किती मोठा असा बैल आहे, कारण मी जास्त जवळ जात नाही, नाहीतर तो ॲग्रेसिव्हपणा दाखवेल. बघा तेजा कसं वाटतं फिटनेसला वगैरे, बघा फुल ॲक्टिव्ह आहे तेजा, चिखलेचा तेजा. आणि त्याच्याच बाजूला छोटा तुम्ही वासरू बघताय, टू झिरो फाय टू करून त्याच्या पाठक लिहिलेलं आहे. हो, सुंदर असं वासरू आहे. दादा, काय आज आपल्याला योगीची शर्यत बघायला भेटेल का?
नक्कीच नक्कीच बघायला भेटेल. आज काहीतरी नाव देऊ, त्यानंतर नाव फिरवू, धमाका करू आज.
बघायला भेटेल. नाव दिलेलं आहे का? नाव फिरवणार आहेत का? हम्म, चला आता धमाका करायचा आहे.
धमाका करायचा, धमाका आज.
समीर शेठ मोठागाव यांचा रुबाब बघा, नाईन टू नाईन वन. त्यांच्या दावणीला भरपूर सारे आपण नंदी बघते होऊन गेलेले आहेत. तसाच आता रुबाब देखील आता त्यांच्या दावणीला घडत आहे आणि आणखी नवीन नवीन वासरू ते घडवत असतात. झिरोपासून ते पूर्ण साम्राज्य तयार करतात. बघा रुबाबची वगैरे फिटनेस देखील बघा, सुंदर आहे एकदम. भावांनो कुठून आल्यात शर्यती बघण्यासाठी? कोकणातून? <laughs> एवढं लांबून आले. कोणाला बघण्यासाठी आलेत खास करून? मथुरला बघण्यासाठी. मथुर थोड्याच वेळात येणार आहे इथं, आल्यावर नक्की तुम्हाला बघायला भेटेल. समलून एन्जॉय करा शर्यती. चला भावांनो कुठून आलेत आणि खास करून कोणाला इथे बघण्यासाठी आलेले आहेत? सोन्या मथुर दोन्ही पण का? बघा मित्रांनो, दोन्ही पण आपले नंदी टॉपचे आहेत, सोन्या आणि मथुर दोघांना बघण्यासाठी आलेले आहेत. आणि आज मोठी अशी शर्यत देखील बघायला भेटणार आहेत थोड्याच वेळात. चला मित्रांनो एन्जॉय करा. तुम्ही स्क्रीनवरच बघत आहात Sarja nine two nine two. आणि सर्जाबद्दल नक्कीच तुम्हाला आयडिया असेल, कारण कोणते कोणते अड्डे गाजवलेले आहेत. आणि बिंजोडमध्ये सारखाच नाव असणारा सर्जा बघा फुल ॲक्टिव्ह आहे. आणि त्याच्या बाजूला देखील सुंदर सुंदर नंदी आहेत. बघा किती सारे नंदी इथे सावलीमध्ये बांधलेले आहेत आणि बैलांची भरपूर काळजी घेतलेली आहे, त्यांना सावलीत बांधलेलं आहे सर्वांना. समोरच तुम्ही धागा बघताय आणि इथे आपला देवडगर आहे. या बाजूला बघा दुपारची वेळ आहे, किती सारे बैलगाडा प्रेमी शर्यतींचा आनंद घेत आहेत.
यापूर्वी खऱ्या अर्थाने आमचे समायोजक राहुल भोये याही आमचा उल्लेख केला हे गर्वे, परंतु त्यांना खऱ्या अर्थाने आता कदाचित माहीत असेल महाराष्ट्रातील दिग्गज समालोचक.
हळूहळू पब्लिक वाढत जाईल संध्याकाळच्या वेळेला.
देवाचा कधीतरी दिवस येतो, तसं प्रत्येकाने मन मोठं करा. नावा द्यावा, प्रत्येकाला जोर भेटणार, पण शिस्तबद्ध शर्यत. कोणी गडबड घोटाळा करू नका. हा नंदा शेठचा मैदान आहे, लक्षात ठेवा.
हॅलो. आणि शेजल मानेश्वर पाणी वाघबीळ ठाणे सोडले त्या मसवा प्रसन्न कुमार अनिस अविनाश पवार.
समोर बघा राहुल दादा पाटील आणि विष्णू शेठ स्टेजवर बसले
चला ठीक आहे जरा. हा बघा, जो आता बिंजोला नाव देईल त्याला आतापासून लगेच सन्मान चिन्ह पण आहेत, म्हणून लवकरात लवकर आपल्या बिंजोला नाव घ्या लगेच.
आणि शुभम दादा देखील आलेले आहेत.
हा येऊ घ्या मालकाला लगेच सन्मान चिन्ह.
आता नाव देणार आहेत राहुल दादा, नाव देण्यासाठी गेलेले आहेत.
अखिल भारतीय
किती गोंड्यांवर नाव देतील, प्रत्येकाला उत्सुकता आहे.
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे ठाणे पालघर आणि आता उचित आहे त्याच्यात पालघर अडिवली कल्याण फक्त बैलूर सरजी सहा बादल्या, सहा बोकड आणि सहा गोंडे बिजोड यांना मध्ये जोर बाजारी जोर झाला तर शेवटच्या पाठीवर गाडी सुटेल, याची नोंद घ्या.
ही आजची थोड्या वेळात होणारी मोठी अशी शर्यत आपल्याला आता थोड्याच वेळात बघायला भेटणार आहे.
हा.
आता राहुल दादांनी नाव दिलेलं आहे बिंजोडसाठी.
तर मित्रांनो, नाव दिलेलं आहे राहुल दादांनी आणि आता त्याच्यावर चार जणांनी नाव फिरवलेलं आहे.
तर मडवी यांच्या शुभास्ते सुनील दादांना यथोचित सन्मान इथे केला जात आहे.
तर आता थोड्याच वेळात समजेल कोणाची शर्यत जमलेली आहे मथुरची, ती बघतच राहाल.
त्यानंतर अरुण पाटील, अरुण दादा या आपण अरुण शेठ पाटील यांचा यथोचित सन्मान इथे केला जाईल.
सर्वात पहिले अपडेट तुम्हाला देईन. आता मी स्टेजच्या समोरच आहे, थोड्याच वेळात तुम्हाला अपडेट दिलं जाईल.
पारणं फलेश्वर मैदान झाले. आमच्याकडे भिंगळगावचा कुमार शीतल चंद्र मुंगाजी यांच्या वाढदिवसानिमित्ताने आई गावठी प्रसन्न कुमार रोहिणी राहुल सर आडिवली कल्याण फक्त बैलून सर्व सहा बादल्या, सहा बोकड आणि सहा गोंडे भिजवते. त्यांना या ठिकाणी दोन बादल्या, दोन बोकड आणि चार गोंडे पोचवले. ते हनुमान प्रसन्न कारगिल ग्रुप हेटवटणे, ते हनुमान प्रसन्न कारगिल ग्रुप हेटवटणे.
बघा ही शरद.
कारगिल ग्रुप हेडूसने यांचा सुंदर आणि वर्सेस मथुर ही मोठी अशी शर्यत आता थोड्याच वेळात आपल्याला बघायला भेटणार आहे. आता आपण जाऊया मथुर जवळ आणि या ही आता सेपरेट व्हिडिओ तुम्ही बघता, याच्यानंतर तुम्हाला शर्यतीची देखील वेगळी व्हिडिओ बघायला भेटणार आहे. पूर्ण अपडेट भेटेल आपल्या चॅनलवर, सर्वजण ऍक्टिव्ह राहा. इथे गर्दी आहे आणि हा टेंट बघून तुम्ही समजलेत असाल इथे कोण आहे. पूर्ण अखंडाचं महाराष्ट्राचं कालीज मथुर आहे इथे. आपला बिंजोडचा बादशाह आणि हिंदकेसरी मथुर तुम्ही समोर बघताय आणि थोड्याच वेळात मोठी अशी शर्यत देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे.
मित्रांनो, आजची सर्वात मोठी शर्यत म्हणजे मथुर वर्सेस सुनंदा पाटील यांची रॉयल.
बघा राहुल दादा आता आलेले आहेत. ते नेहमीच अड्ड्यामध्ये आल्यानंतर मथुर जवळ जातात आणि आता मथुर वर्सेस सुंदर आपल्याला मोठी अशी शर्यत बघायला भेटणार आहे.
प्रतीक क्लिअर केला का काय नको अजून?
खूप डोळ्यांची पारणे फिरणारी अशी मोठी अशी शर्यत बघायला भेटणार आहे.
मोठी शर्यत म्हणजेच सुंदर वर्सेस मथुर आता आपल्याला.
आणि सर्वांना उत्सुकता आहे की आज पेहरा कोण असणार आहे मथुरचा आणि सुंदरचा देखील पेहरा कोण असणार आहे, ह्याच्यासाठी सर्वांना उत्सुकता आहे. बघू आता थोड्याच वेळात आपल्याला जसं अपडेट समजेल तसं आम्ही सांगणार आहोत तुम्हाला, कारण की दोन्ही पण पेहरे अजून गुपित आहेत आणि शर्यत आजच्या दिवसातली मोठी अशी असणार आहे. बघा मथुर राहुल दादांना कशा पद्धतीने बघतोय. इथे गर्दी आहे आणि हा टेंट बघून तुम्ही समजलेत असाल इथे कोण आहे. पूर्ण अखंडाचं महाराष्ट्राचं कालीज मथुर आहे इथे. आपला बिंजोडचा बादशाह आणि हिंदकेसरी मथुर तुम्ही समोर बघताय आणि थोड्याच वेळात मोठी अशी शर्यत देखील तुम्हाला बघायला भेटणार आहे.
मित्रांनो, आजची सर्वात मोठी शर्यत म्हणजे मथुर वर्सेस सुनंदा पाटील यांची रॉयल.
बघा राहुल दादा आता आलेले आहेत. ते नेहमीच अड्ड्यामध्ये आल्यानंतर मथुर जवळ जातात आणि आता मथुर वर्सेस सुंदर आपल्याला मोठी अशी शर्यत बघायला भेटणार आहे.
प्रतीक क्लिअर केला का काय नको अजून?
खूप अ, डोळ्यांची पारणे फिरणारी अशी मोठी अशी शर्यत बघायला भेटणार आहे.
मोठी शर्यत म्हणजेच सुंदर वर्सेस मथुर आता आपल्याला.
आणि सर्वांना उत्सुकता आहे की आज अ, पेहरा कोण असणार आहे मथुरचा आणि सुंदरचा देखील पेहरा कोण असणार आहे, ह्याच्यासाठी सर्वांना उत्सुकता आहे. अ, बघू आता थोड्याच वेळात आपल्याला जसं अपडेट समजेल तसं आम्ही सांगणार आहोत तुम्हाला, कारण की दोन्ही पण पेहरे अजून गुपित आहेत आणि शर्यत अ, आजच्या दिवसातली मोठी अशी असणार आहे. बघा मथुर राहुल दादांना कशा पद्धतीने बघतोय. तर आजच्या मैदानात कोणते कोणते नंदी आलेले ते पूर्ण मी अपडेट तुम्हाला दिलेलं आहे. तशाच पद्धतीने आजच्या दिवसातील मोठी अशी शर्यत मथुर आणि सुंदर याची मोठी अशी शर्यत होणार आहे थोड्याच वेळात, ती देखील आपण कव्हर करणार आहोत. अ, ती पण आपण एन्जॉय करू आणि तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करून ठेवा. बाकीचे अपडेट देखील तुम्हाला लवकरात लवकर द्यायचा आपला प्रयत्न असणार आहे.